amravati Badnera शहरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. राजकमल चौकात हजारो शिवप्रेमी वतीने महाराजांची महाआरती केली, तर याच चौकात एका अश्वावर बालक शिवाजींच्या वेशभूषेत आरूढ होऊन सर्वांना आश्चर्यचकित केले. तोफेतून पुष्पवृष्टी करीत शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. अनेक ठिकाणावरून आलेल्या शोभायात्रेत देवी देवतांच्या मूर्तीने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते.
अत्यंत शांततेने जल्लोषात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव एकोणीस फेब्रुवारी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा.
यासोबतच बडनेरा शहरात तीन दिवसीय शिवमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले. प्रसिद्ध शिवशाहीर विक्रांत राजपूत यांचा पोवाडा सादर करण्यात आला. आकर्षक विद्युत रोषणाई व डीजेच्या निनादात बडनेरा शहर दुमदुमले.
त्यांच्या परिवारातले या ठिकाणी आलेले आहे किशोर भाऊ जाधव यांच्या या ठिकाणी या शिवपीठावरती या भाऊ. प्रतीक्षाताई निराळे यांच्या परिवारातले सदस्य आणि आमचे किशोर दादा जाधव कृपया त्यांना दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पुष्पगुच्छ आणि ठरलेलं मानधन समितीच्या वतीनं त्यांना देतील. टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा प्रतीक्षाताईंसाठी, त्यांच्या घरचे सदस्य या ठिकाणी घ्यायला आलेले आहे. धन्यवाद समितीचे.
नाचत यावे धावत यावे, नाचत यावे धावत यावे, वाचून विघ्ने मज पावावे.
नाचत यावे धावत यावे, नाचत यावे धावत यावे, नाचून विघ्ने मज पावावे, तुझी तरीही किमया सारी, तुझी तरीही किमया सारी, गजानना यावो यावो गजानना. अरे नमो शारदे तुला गणपती, नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंदना. नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंदना.
समस्त महिला भगिनींची बसण्याची व्यवस्था स्मारकाच्या या साईडला केलेली आहे. सगळ्या.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे अन करेल काय कल्पना युक्तीची हजी जी जी काय कर.
हे कळलं त्यांना, घाबरले ते. आता जोपर्यंत तुमचा बंडा बाहेर जात नाही तोपर्यंत भेट शक्य नाही.
शिवाजी घाबरला? पर तुम्हारे लोग तो उसे शेर कहते हैं ना, और शिवा घबरा गया? वो शेर है कि चूहा?
ते भेटीअंती समजेलच. मग त्याच्याबद्दल ऐकून आम्ही खूप घाबरलो. असं जाणवतंय खरं. आम्ही पुन्हा वर चाललो. असं जाऊन सांगू? हम्म. <laughs> खून केल्याशिवाय येऊ नका.
अब क्या हुआ?
क्या?